तर तुमचे पण दात पिवळे झाले असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला पण उपयोगी पडणार आहे. अगदी घरातील काही गोष्टींचा यूज करून तुम्ही तुमचे दात कितीही पिवळसर लेअर त्यावरती जमा झालेले असू देत, खूप जुन्या दिवसापासून जर असा थर साचत गेला तर तो खूप साचत जातो. तुम आपण रेग्युलर ब्रश करतो पण त्याच्यानेही लेअर निघत नाही. पण ह्या घरातील काही गोष्टींचा यूज करून जर तुम्ही तुमचे दात अशा पद्धतीने क्लीन केले तर हे किती पण दिवसाचे पिवळसर झालेले तुमचे दात असू द्या ते अगदी क्लीन होतात. जसं की तुम्ही आता डॉक्टरांकडून आपण दात साफ करून घेतो, पण काय होतं की सारखे सारखे दात साफ करायला गेले तर सेन्सिटिव्हिटी दाताची वाढते. त्यापेक्षा तुम्ही घरी हा उपाय केला तर याचा कोणताही साईड इफेक्ट नाही, तर कोणीही करू शकतं. तर आता बघा, संत्री जे घरामध्ये आपण खाण्यासाठी यूज करतो पण त्याची सालं टाकून देतो, तर ते साल टाकून न देता याचे आपण केसांसाठी सुद्धा ही संत्री आपली खूप फायदेशीर आहे, स्किनसाठी तो सुद्धा. तर काय करायचं, ही संत्रीची जी साल आहे ते वाळवून ह्याची पावडरसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि ते मग केस धुताना तुम किंवा फेस पॅक कोणता तयार केला तर त्यामध्ये याचा यूज करू शकतो. पण दातासाठी सुद्धा काय करायचं आहे की ही संत्रीची साल आहे ते आपण संत्री खाल्ल्यानंतर ते सालीचा अगदी छोटासा तुकडा घ्यायचा आणि तो दातावरती तुम्हाला त्याच्याने दात तुम्ही घासू शकता. यामुळे काय होतं की संत्रीमध्ये क्लिनिंग प्रॉपर्टी असल्यामुळे दात आपले म्हणजे व्हाईटनिंग प्रॉपर्टी आहे, त्यामुळं दात आपले पांढरे शुभ्र दिसण्यासाठी मदत होते. तर हा एक झाला की आपण म्हणजे नेहमी करू शकतो केव्हाही संत्री खाल्ल्यानंतर. आणि हा जो उपाय आता दुसरा आपण करणार आहे तो म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे. आता कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये अगदी वीस रुपयाला हे तुम्हाला मिळून जातं. आणि जखम साफ करण्यासाठी बघा आपण त्याचा यूज करत असतो, तर ते इथं आपल्याला यूज करायचं आहे. आता तुम्हाला वाटेल हायड्रोजन पॅरॉक्साईड याने जर आपण जखम साफ करतो मग दात आपले खराब होणार नाहीत का, तर अजिबात दाताला खराब वगैरे होत नाही. थोडंसं इथे तुम्हाला ते यूज करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की जे पिवळसर लेअर अगदी डॉक आपल्या दातावरती जमा झालेले आहे ती निघायला मदत होते. तर हे मी डॉक्टरांकडूनच म्हणजे ऐकून घेतलेला आहे किंवा त्यांनी सांगितलेला हा उपाय आहे की जे तुम्ही घरच्या घरी दात क्लीन करू शकता. ज्यावेळी माझे रूट कॅनल करायला गेलेले होते त्यावेळी मी बोललेले की माझं दात पण क्लीन करायचे आहेत, पण ते म्हणले तुम्ही जर सारखं सारखं दात क्लीन करत बसला तर नंतर सेन्सिटिव्हिटी जास्त वाढत जाते, त्यापेक्षा हा अगदी घरगुती सोपा उपाय आहे. तर यामध्ये थोडंसं कोलगेट घ्यायचं. आता एक वेळ आपण ब्रश करायला किती आपल्याला कोलगेट लागतं तेवढंसं घ्यायचं आणि थोडंसं बघा यामध्ये पाव चमचा एवढंसुद्धा हायड्रोजन पेरॉक्साईड तुम्ही यामध्ये घ्यायचं आहे. आणि आता बेकिंग सोडा जो की खाण्यामध्ये आपण यूज करत असतो, तर बेकिंग सोड्यामुळे सुद्धा आपले दात स्वच्छ व्हायला मदत होते. आणि मीठ घ्यायचं आहे, घरामध्ये जे कोणतं मीठ आहे ते अगदी पाव चमचा एवढं मिठामुळे सुद्धा आपले दात स्वच्छ होतात. तर तसं तर कोलगेटमध्ये मीठ असतंच, पण यामध्ये सुद्धा थोडं तुम्ही ॲड करू शकता. आणि बेकिंग सोडा आणि मीठ या चार गोष्टी ॲड करायच्या आहेत. हायड्रोजन पेरॉक्साईड, बेकिंग सोडा, मीठ आणि कोलगेट हे सगळं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे तयार केलेलं जे पेस्ट आहे ही तुम्ही दातावरती आता ब्रश करू शकता. आता याचा कोणताही खराब वास येणार नाही किंवा कोणतीही चव बदलणार नाही. आता मीठ असल्यामुळे थोडंसं तुम्हाला खारट म्हणजे नॉर्मल खारटपणा जाणवेल, पण तुम्हाला दात कर म्हणजे ब्रश करताना असं ते किळसवाणी वगैरे अजिबात वाटणार नाही. रेग्युलर आपण ब्रश करतो नॉर्मली त्या पद्धतीनेच तुम्ही ह्याने ब्रश करू शकता. अगदी कोणताही खराब वास येणार नाही किंवा चव ही याची बदलत नाही. तर हे जे आता बघा तयार केलेलं आपलं हे सोल्युशन किंवा आता कोलगेटमध्येच हे तुम्ही अगदी दोन मिनिटाचं काम आहे. आता तुम्हाला यामध्ये काहीच ॲड करायचं नसेल तर फक्त पॅरॉक्साईड आणि बेकिंग सोडा मिक्स करा, त्याच्याने सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. पण आता जी संत्री आहे ती बघा अशा पद्धतीने तुम्ही केव्हाही, आता संत्री आपण घरात दिवसातून एकदा तरी खात असतो, तर प्रत्येक वेळी जर ही साल फक्त एक छोटासा तुकडा घ्यायचा, याच्याने असं केल्यानंतर काय होतं, एकतर आपल्या तोंडाचा खराब वाससुद्धा येत नाही. आणि बघा जेवणानंतर आपल्याला ब्रश करायची सवय जर तुम्ही ठेवली नंतर तरीसुद्धा तुमचे दात स्वच्छ राहायला मदत होतात. आपण काय करतो की सकाळ संध्याकाळ ब्रश करतो, पण दुपारीसुद्धा तुम्ही ब्रश केला तर काय होतं की जेव्हा केव्हा काही खाचाल त्यावेळी ब्रश केला तर मग म्हणजे दिवसातून कमीत कमी तीन वेळा तुम्ही ब्रश करू शकता. त्याच्यामुळे दातावरती अशी कोणतीच पिवळसर लेअर जमा होत नाही. आता ह्यातने तुम्ही ब्रश करायचा आणि सर्क्युलर मोशनमध्ये पण तुम्हाला हा ब्रश करायचा आहे. तर ब्रश करताना आता हे जे आपण तयार केलेलं मिश्रण होतं हे आपल्याला तीन मिनिटाच्या वर दातांवरती जास्त वेळ ठेवायचं नाही. तर ब्रश करताना म्हणजे तीन मिनिटाच्या आत तुम्हाला हा ब्रश करून तुम्हाला चूळ भरून टाकायची आहे. यामुळे आता तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. आता मी रेग्युलर करते भरपूर दिवसापासून, तर आठवड्यातून दोन वेळा असा अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वाटलं की आपले दात पिवळसर दिसायला लागले त्यावेळेला तुम्ही मग हे ट्राय करू शकता. आठवड्यातून दोन वेळा किंवा प्रत्येक महिन्यातून तुम्ही दोन वेळा जरी केलं तर नंतर म्हणजे एकदा दात स्वच्छ झाल्यानंतर महिन्यातून दोन वेळा हा नियम तुम्ही रेग्युलर ठेवला तर तुमचे दात मग नंतर तुम्हाला पिवळसर अजिबात दिसणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की दात साफ करून बघा. जर तुमचे दात पिवळे झाले असतील आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमचे दात कशा पद्धतीने क्लीन झाले, तर नक्कीच याचा रिझल्ट दिसून येतो आणि कोणताही साईड इफेक्ट नाही. तुम्ही अगदी डोळे झाकून हे ट्राय करू शकता. तर आता हा जो चांदीचा दात आहे, जो म्हणजे सिल्वर कॅप टाकलेली, तो जरा वेगळं दिसतंय, कारण माझ्या दोन तीन दाढांना मी रूट कॅनल केलेला आहे, तेव्हापासून दाताची जास्त काळजी घेते. कारण एक दाढ नीट करायला गेलं तर चार ते पाच हजार आपले जातात, त्यामुळे ते दात आपण नेहमी स्वच्छ ठेवले तर मग नंतर रूट कॅनल करायची वेळ येणार नाही. तर ही बघा जी दातांसारखीच मी कॅप टाकलेली आहे ती मिक्स होऊन जाते, म्हणजे ते दिसून येत नाही. तुम्ही पण कधी रूट कॅनल केलं तर शक्यतो दातांसारखंच टाका, म्हणजे तोंडात कलरफुल तुम्हाला दिसणार नाही.